मित्रांनो, जय मल्हार. आज तुम्हाला विश्वास बसणार नाही, आपण अशा ठिकाणी आलेलो आहे. तुम्ही बघू शकता, इथून फक्त 4 ते 5 किलोमीटर दूर किलबिल किलबिल सिटी दिसते तुम्हाला. संभाजीनगरच्या फक्त 4 ते 5 किलोमीटर फक्त दूर. इतकं शांत वातावरण, इतकं मनमोहक आहे. तुम्ही बघू शकता, आपण आलेलो आहे खंडोबा मंदिरला. हा आहे श्री क्षेत्र कटेपठारचा खंडोबा मंदिर. हा मंदिर असं म्हणलं जातो की 300 ते 400 वर्ष जुना हा मंदिर आहे. तुम्ही दगड बघू शकता. आणि संभाजीनगरमध्ये लोकांना, म्हणजे अर्धे जास्त लोकांना माहितीच नाही आहे की ते एवढं सुंदर खंडोबा मंदिर आहे. तर आपण खंडोबाचे दर्शन घेऊया. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा विजय असो. तर तुम्ही बघू शकता, हा दगड बघा तुम्ही कसे आहेत, म्हणजे कोणत्या काळातले दगड असतील हे मी सुद्धा नाही सांगू शकत, कारण की मला त्याचा एवढा अभ्यास नाही आहे इतिहासाचा. एकावर एक दगड, म्हणजे सिमेंट नाही, रेती नाही, काहीच नाही. हे बघा, हा खांब बघा, किती मोठा खांब आहे हा. त्यावेळेस काय कला, लोकांची कला केलेली असेल लोकांना माहीत नाही. आता आपण पुढे जाऊया. हे आहे पूर्वी पूर्वी दिशेचा दरवाजा. इथून आपण जसं बघू शकतो, हे कमीत कमी नाही म्हणलं ना तर 10-12 हजार स्क्वेअर फीट जागा असेल ही. आणि जसं तुम्हाला दिसतंय इथं, हे बघा, हे पायऱ्या जुन्या काळातले आहेत. आता शेवट तो दरवाजा एंट्री आहे, तीनच पायऱ्या उरलेल्या आहे इथं. त्याच्यानंतर इकडे आपण पाहतोय, इकडे मंदिराच्या बॅक साईडला इथं रूम पण बांधलेले होते की काही भाविक आले त्यांना राहण्याची सोय वगैरे केलेली आहे. ते 7 ते 8 रूमचं हा पूर्ण स्ट्रक्चर दिसतोय आपल्याला. तुम्ही बघू शकता, एकच भिंत उरलेली बस आता मागची, बाकी सगळे पडझड झालेली आहे. टोटल आपण 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8, 8 रूम असे या ठिकाणी केलेले आहेत. आणि तुम्ही साईडला भिंत म्हणजे बॉर्डर बघू शकता, भिंत दिसते तुम्हाला, काही काही अजून आहे उरलेलं. तिथं मस्त थंडी हवा आहे. इथं आपल्याला पक्ष्यांचा आवाज येतोय, मोरांचा आवाज आहे आणि मंदिर पण आपल्याला खूप आवडलेलं आहे. तर असंच तुम्हाला व्हिडिओ बघायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. माय नेचर लाईफ. धन्यवाद.